मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला निकाल लागण्या अगोदरच मोठा झटका बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा मोठा नेता मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या गटात त्यांनी पक्ष प्रवेश केला आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. माहीम विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठे खिंडार पडले आहेत. माहीम विधानसभा भाजप उपाध्यक्ष सचिन शिंदे यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी माहीम येथील ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत देखील उपस्थित होते. सचिन शिंदे यांच्या या निर्णयाने भाजपला धक्का बसलाच आहे, त्यासोबतच अमित ठाकरेंच्या अडचणीत देखील वाढ झाली आहे. यावेळी सचिन शिंदे म्हणाले की, मी गेली वीस वर्षे भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पक्षासाठी काम केलं, माझ्यावर अन्याय झाला असं म्हणणार नाहीत, पण न्याय देखील मिळाला नाहीत, असं सचिन शिंदे यांनी आपल्या मनातील खंत व्यक्त करून दाखवली आहे. मी उद्धव ठाकरेंना भेटलो, माझ्या कामात ते सहकार्य करणार आहेत, माझ्या परीने मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहेत, असे देखील ते म्हणाले. कार्यकर्ते परिस्थितीनुसार माझ्यासोबत उभे आहेत. मी अत्यंत विचारपूर्वक जनतेच्या सेवेला प्राधान्य देत हा निर्णय घेत आहेत. मित्रांनो, या निर्णयामुळे, उद्धव ठाकरेंच्या या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढणार का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.